नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर माझ्या अंगणातली काही अशी झाडं की जी तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा हॉलमध्ये, बाल्कनीत कुठंही वापरू शकता, ठेवू शकता आणि शोभा वाढवू शकता. मी तर चला अंगणात ठेवलेला आहे, कारण अंगण बऱ्यापैकी मोठं आहे. आणि आज हा व्हिडिओ बनवण्याचा माझा मुख्य उद्देश आहे की इतका उन्हाळा असूनही अशी काही झाडं असतात की ज्याच्यावर जास्त उन्हाचा परिणाम होत नाही किंवा ते नेहमीच अशी हिरवीगार राहतात. तर हे जे मी तुम्हाला आज प्लांट दाखवत आहे ती उन्हाळ्यात असो किंवा पावसाळ्यात, पावसाळ्यात आणखीनच सुंदर दिसत असतील तरी उन्हाळ्याचा एवढा त्याच्यावर जास्त परिणाम झालेला नाही आहे. अर्थातच हे सगळे प्लांट इंडोर आणि आउटडोर असेही ठेवले जातात, पण उन्हाळ्यामुळे जी फुलाची झाडं सुकून जातात किंवा जे सॉफ्ट नेचरची झाडं सुकून जातात तसं हे प्लांट सुकून जात नाही, नेहमी हिरवीगार दिसणारी. पण हा तुम्ही जर त्याला अगदी कडक उन्हात ठेवली तर मात्र पिवळी पडून सुकण्याची शक्यता असते. पण अशी ही झाडं आहेत की ज्या झाडांना तुमच्या अंगणात येणारं जे ऊन आहे ते म्हणजे पुरेसं होतं. तर तीच झाडं माझ्या अंगणात जी आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा किती हिरवीगार सुंदर तर आहेतच, आणि याला फुलं जरी येत नसतील तरी पानाचे वेगवेगळे आकार आणि हिरव्यागार रंगछटा ज्या वेगळ्या वेगळ्या आहेत त्यामुळे ते अंगणाची सुंदरता नेहमी वाढवत असतात आणि याला जास्त मेंटेनन्स लागत नाही, म्हणून मी माझ्या अंगणात त्याचा जास्त प्रमाणात आणि वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करून घेतलेला आहे. तुम्ही यापूर्वी माझे जर व्हिडिओ पाहिले असतील तर टेरेस गार्डनवर फक्त फुलाचे आहेत, पण ही जी इंडोर आउटडोअर अशी ठेवण्यासाठी जी प्लांट आहे ते सगळे अंगणात आहेत. आता सध्या मार्चचा महिना चालू असला आणि इतकं कडक ऊन असलं तरी बेंगलोरमध्ये बऱ्यापैकी थंड वातावरण असतं सकाळी आणि संध्याकाळी, तर त्याचमुळं कदाचित असतील आणि म्हणूनच हे याच्यावर जास्त असा उन्हाचा परिणाम झालेला नाही आहे. आणि जास्त जी प्लांट्स आहेत ते माझ्या अंगणातली भिंतीला असे मी ओळीने लावलेले आहेत आणि काही आहेत जी झाडाच्याच खाली, म्हणजे ह्या सगळे जे वाढलेलं आहे हे एका झाडाच्या खालीच वाढलेलं असल्यामुळे सुद्धा ते हिरवेगार आहेत. तर फुलं जरी येत नसतील तरी तुम्ही अशा प्लांट्सचा आपल्या अंगणात जरूर उपयोग करून घ्या की जेणेकरून 12 महिनेही हिरवीगार दिसणारे, लो मेंटेनन्स असणारे आणि अंगणाची सुंदरता वाढवणारे हे प्लांट तुमच्या अंगणात जरूर उपयोगात आणा.